सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉ. शिरीष वळसंगकर यांच्या हत्ये आत्महत्येप्रकरणी मोठी बातमी समोर आली आहे. डॉ. वळसंगकर यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी एका महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करणाऱ्या मनीषा मुसळे माने हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आत्महत्येपूर्वी डॉ. वळसंगकर यांनी एक चिठ्ठी लिहिलेली होती. यामध्ये मनीषा मुसळे माने हिच्यामुळेच टोकाचे पाऊल उचलत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. रात्रीच न्यायालयाची परवानगी घेऊन आरोपी महिलेला अटक करण्यात आली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली होती. कर्मचाऱ्याकडून धमकी मिळाल्याने तणावाखाली असल्याची चर्चा. डॉ. वळसंगकरांना रुग्णालयातील सर्व आर्थिक व्यवहार हे कागद कागदोपत्रांवरती हवे होते. त्यासाठी त्यांचा आग्रह देखील होता. पण आजकाल रुग्णांकडून उपचाराची रक्कम कोणती कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती. यासंदर्भात त्यांनी आक्षेप नोंदवला होता. पण याचं कोणी ऐक ऐकत नव्हतं. जी महिला कर्मचारी अशी रक्कम स्वीकारत होती तिला डॉ. वळसंगकरांनी कामावरून देखील काढलं होतं. पण यानंतर या महिला कर्मचाऱ्याने कामावरून काढल्यानंतर आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती. तिच्या धमकीवरून डॉक्टरांना पोलिसात तक्रार दाखल करण्याचा सल्ला दिला होता. मात्र डॉक्टरांना ते मान्य नव्हते. या प्रकरणामुळे देखील डॉक्टर तणावाखाली गेल्याचे आणि त्यांनी असं टोकाचं पाऊल उचलल्याचीही चर्चा आहे. कोण होते डॉ. शिरीष पद्माकर वळसंगकर? डॉ. शिरीष वळसंगकर हे सोलापुरातील न्यूरोफिजिशियन होते न्यूरोफिजिशियन होते. त्यांचे वय एकोणसत्तर वर्ष होते. त्यांच्या नेतृत्वाखाली S P Institute of Neurosciences हे अत्याधुनिक सुविधांसह रुग्णालय त्यांनी उभारलं होतं उभारलं आहे. डॉ. वळसंगकर यांनी सोलापूरमधील Dayanand College of Arts and Science येथून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी डॉ. V M Medical College, Solapur येथून M B B S, M डीचे शिक्षण घेतले. लंडनमधील रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियन्समधून M R C P U K ही पदवी मिळवली आहे. देशभरातील नामांकित मेंदूविकार तज्ज्ञांमध्ये त्यांचा नावलौकिक होता. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये हॉस्पिटल रुग्णसेवेत आले. कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज असे त्यांचे S P M S P M Neuro Hospital आहे.
न्यूरोलॉजी संबंधी निदान, उपचार, गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया, संशोधनासाठी त्यांनी त्यांचे हॉस्पिटल नामांकित होते. मेंदूविकारासंदर्भातील शस्त्रक्रियांवरील उपचाराचे शोधनिबंध त्यांनी देशविदेशातून सादर केले आहेत. कोल्हापूरच्या C P R hospital, Kurduwadi Kurduwadi प्राथमिक आरोग्य केंद्र येथे इंटर्नशिप तर डॉ. व्ही. एम. मेडिकल कॉलेजमधून पदव्युत्तर शिक्षण प्रशिक्षण पूर्ण केले. न्यूरोलॉजिकल हॉस्पिटल येथे त्यांनी काही काळ प्रशिक्षण घेत त्यांनी रुग्णसेवेला सुरुवात केली. वैद्यकीय सेवेशिवाय देखील ते प्रचंड हौशी होते. भारतभर प्रवास करण्यासाठी त्यांनी स्वतःचे विमान देखील खरेदी केले होते. देशातील विविध भागात ते याच विमानाने फिरत होते. इतकंच नाही तर अनेक शिकाऊ वैमानिकांना देखील त्यांनी मार्गदर्शन केले आहे. डॉ. वळसंगकर यांच्या आत्महत्येपूर्वीचा घटनाक्रम शुक्रवारी अठरा एप्रिल रात्री आठ वाजता S P of neurosciences neurosciences येथे रुग्णांची तपासणी करून घरी परतले. रात्री साडेआठ वाजता बेडरूमच्या बाथरूममधून बंदुकीच्या गोळीचा आवाज आला. त्यानंतर दुसरी राऊंड फायर झाल्यावर कुटुंबीयांनी बेडरूममध्ये धाव घेतली. यावेळी डॉ. शिरीष वळसंगकर हे रक्ताच्या थारोळ्यात माखलेले दिसले. रात्री नऊ वाजता त्यांच्याच रुग्णालयामध्ये डॉ. शिरीष करण्यात आले. मुलगा डॉ. अश्विन आणि सून डॉ. सोनाली जवळपास पाऊण तास त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी डॉ. शिरीष वळसंगकर यांना मृत घोषित करण्यात आले. रात्री साडेदहा वाजता पोलीस आयुक्त उपायुक्त विजय कबाडे हे घटनास्थळी दाखल झाले आणि बेडरूममधील बेडरूम सील केले. रात्री दहा वाजून पंचेचाळीस वाजता फॉरेन्सिकची टीम दाखल झाली आणि बेडरूममधील बंदूक, काडतूस, रक्ताचे नमुने घेतले. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.